ते माझ्या घरासमोरची बिल्डिंग किती सून आहे ना, मा अज्जात आहे माय. तुला सांगतो, तिचं तोंड दिसलं का मला तसा राग येते, मनातून लय राग येते माय.
हो का हो काकू, काहून तुम्हाला इतका राग येतो?
काय माय, सकाळपासून असे तोरंबे लावून देते, धुणं धुते तर माझ्या घरासमोरच लावून देते. मी ते नाव सांगतो मला मारलं म्हणून त्या.
तुम्ही काय तुमच्या घरासमोर लावू देता त्याला कपडे द्यायचे?
अहो माझ्या घरी कोणते पाहुणे आले तर मला लाज वाटते, ते तोरणं लावून ठेवते आपल्या घरासमोर जसे, मला तर लयच राग येते. पण काय करतं, बोललो तर म्हटलं आपले लोक वायशी ठरवते म्हटलं, आणि त्याला गोड होते चोपडे आहेत, ते गोडच समजते लोक.
तर आहेच बोललं का वाया दोष ठरवते आपल्याला.
तुला सांगतो मी काय एक शक्कलच लढवली. आता मी काही बोलत नसतो आणि काहीच नाही, भांडायचं नाही आणि काहीच नाही. मी काय करत असतो, माया खिडकीले ते साडी बांधली का मी काय करत असतो, माया खिडकीची सोडून देत असतो आणि ते खाली पडते मग. असं मी रोज करत असतो आता.
का हो काकू, तुम्ही मग तिची साडी ओली असताना सोडता की वायली असताना सोडता हो?
नाही काही ठरलं नसते. मी काय करतो तुला सांगतो, मले वाहू घातली दिसली ते घरात घुसली का मी सोडलीच होय.
आई व आपल्या कांता काकू गोष्टी करू राहिले हो.
काय म्हणते होत्या?
आई तू कपडे उगी घालतो ना, त्याला म्हटलं तोरणं गिरणं करू राहिली ते.
अ शांता बुडे, आणि हिंमत असेल तर समोर बोलत जाणार, नुसती कुटण्यासारखी कुटन कुटन धंदे करत राहतं. अय बुडगी गिडगी कोणाला म्हणून राहिली तुला? बुडगी दिसून राहिली का मी? तुला बऱ्या कुटण्या करता ते मायावाल्या. अव काय काय करतं केल्या त्या कुटण्या, आणि तू दिवसभराच्या माझ्या घरासमोर तोरणं लावून ठेवतं, ते नाही दिसत तुले? मी बोलतो तर माझे तोंड दिसते आणि तुमचे ते कुठून धंदे नाही दिसत. तुम्ही बरोबर आमच्याकडे पाणी लुटून देता, हा नळ आला का बरोबर कचरा कचरा माझ्याकडे लुटून देतं, आणि ते खरकट होय का माझ्या घरासमोर टाकतं, आणि तसंही तुम्ही काही फेकतच राहता माझ्या घरासमोर. म्हणजे का तुम्ही काय सर सर्विस गल्ली समजले का माझ्या घराले? तुमच्या वापरा तुम्हाला तुमच्या घरासमोर नाही करतायत, लोकांच्या घरासमोर काही आणलं घरासमोर काही
लागले वाटते मग यायच्या कलागत आता.
सगळ्याचे चित्रकथा असते नेहमी नेहमी.
काही नाही, हिच्या घरासमोर ते धुणं धुतलेलं लटकवते ना, मग ते तिच्या डोक्यात बसते, तर मग ते करते मग भांडण हिच्यासोबत.
अरे माय, कोणाच्या घरासमोर तोरण लावा, आपल्या घरासमोर लावा. भांडे पाहिले रस्त्यावर तर खरकट सारं रस्त्यावर पडलं राहते, लोक त्याच्यावर ओलांडून जाते, लोकांना पाय दाखवून द्यायला. अन्नाची काही कदर करणं जराशी. अय अगोचं ज्ञान नको शिकू मले, स्वतःच पाय काय ते दिदार वांग्या तुझे चांगली बोल म्हटलं. हा आणि चांगले कुच्चीन धंदे बंद कर, माझ्यावर टाकायचं नाही, मी काही बोलणार नाही सांगून ठेवतो नेहमी नेहमी नेहमी, मी काही वायशी होणार नाहीये, त्यासारखे भानगेडू काही समजू नको मले. अय वांग्या गिंग्या थुत्र्याचे विचार काही म्हणू नको, तुला काही मी म्हटलं ना ते एवढ्या यानं, आणि तू मला काही वांग्या थुत्र्या गित्र्याची करू राहिली, आणि तुला म्हणन मी पपई थुत्र्याची ती चोनकी पोट्टी अशीन आली असं ना सांगाले, बरोबर लोकांच्या गोष्टी सुरू असल्या का तिथं बरोबर उभी राहते मागं येऊन, आणि बरोबर घरी मायले जाऊन सांगते. तसे कुठच्या गोष्टी ऐकत राहते आणि मायले जाऊन सांगते. त्याने शिकून होत आपल्या पुरीले शाळेत गिळेत जाणं, त्याच्यानंतर अभ्यास करणं, कामं करणं दोन, नुसतं कुठल्या गोष्टी ऐकली पोट्टी वाया चालली. अरे गावाच्या डिटेल्स आहे तिच्यापाशी.
तसं पण शांताबाईचं चुकत नाही, यायचं नेहमीच आहे, रस्त्यावर भांडे घासते सारे, तर आपल्याला त्याच्यावर पाय टाकून जायला लागते म्हटलं, उडीचं पाणी नाही फेकत त्याच्यावर.
हो, तशी शांताबाई काही एवढी वाईट बोलून नाही राहिली, बरोबर बोलून राहिली, बोलाच लागते, नाही तर हे लोक जास्त जास्त करते ना.
तसं मी तुमच्याकडे पाहतो आ तुम्ही काय करता, मी जेव्हा माझ्या घरासमोर झाडाले बसली का घरातून पाणी आणलं का फेकलं, घरातून पाणी आणलं का फेकलं, म्हणजे मी मी इकडे झाडात राहू आणि तुम्ही तिकडून पाणी आणत जा आणि फेकत जा, म्हणजे माझ्यात गायटा करत राहत जा, आणि तरी मी काही बोलूच नाही, देव बनूनच राहू. आणि तुमच्या घरी जसं फळं नसल्यासारखाच आहे, कधीच फळाला झाडणं नाही आहे, नुसतं पाणी फेकणं काही पाहिलं का. जास्तीच्या हुशारा नको शिकू, त्यापाशी तुला ठेव. आता जमली असेल ना खरी बोलली तर मी.
जाऊ दे शांताबाई, बोलू नका, काही भांडणात काही पडलं नाही आहे, जा घरी राहू दे, काही बोलू नको, बोलल्यानं वाढत वाढत जाते, जास्त बोलू नको, जाऊ दे, बोलल्या बोलल्यानं वाढत जाते भांडण, जरासं निपटून घ्या, जाऊ द्या.
जाऊ शांता काकू, बोलण्यात काही अर्थ नाही, जाऊ द्या आता, बोलल्या बोलल्यानं जास्त वाढत जाते भांडण. चालली मी मा घरी.
शांताबाई तुम्ही चालल्या घरी, आता मी जातो. तशी ही बुडकी जास्तच बोलत राहते. जाऊ द्या पोरी, लहान आहे तू, असं बोलत नसते. घरी निपटव भांडण, काही आता वाढवू नका.
यायचं जर तुम्हाला भांडण आवडलं असेल तर लाईक करून टाका आणि सबस्क्राईब करून टाका, नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा यायचे.